आरबीआयच्या डबल डोसमुळे शेअर बाजार उसळला, परंतु असं का घडतं ते समजून घेऊ पुढच्या एक ते दीड मिनिटात. आज आरबीआयनी CRR आणि रेपो रेट कमी केले. CRR म्हणजे ती गोष्ट जेव्हा बँकेकडे शंभर रुपये असतात, त्यातले चार रुपये बँकेला आरबीआयकडे द्यायला लागतात CRR म्हणून आणि शहाण्णव रुपयाचं कर्ज वाटप होतं. परंतु उद्यापासून शहाण्णवच्या ऐवजी सत्त्याण्णव रुपये कर्ज वाटप होईल. म्हणजे बँकेकडनं जास्त कर्ज वाटप झालं तर जास्त फायदा होईल, जास्त फायदा झाला तर त्या बँकेच्या शेअरमध्ये त्याचा पॉझिटिव्ह परिणाम होईल आणि त्याचे भाव वाढतील. दुसरं, व्याजदर कमी झाल्याचे खूप सारे फायदे असतात अर्थव्यवस्थेसाठी. त्यातला सर्वात मोठा, जे मोठमोठे कॉर्पोरेट असतात ज्यांनी प्लांट टाकण्यासाठी खूप सारं कर्ज घेतलेलं असतं, त्यांना आता कर्जापोटी थोडीशी कमी रक्कम द्यायला लागेल आणि वाचलेले पैसे हे त्यांच्या प्रॉफिटमध्ये जमा होतील. त्या कंपन्यांचा प्रॉफिट वाढला म्हणजे त्या कंपन्यांच्या शेअरच्या किमती वाढतील. दुसरं, एफडीचे रेट कमी होतील. आता एफडीचे रेट कमी झाल्यामुळं एफडी मध्ये गुंतवणूक करणारा गुंतवणूकदार कदाचित म्युच्युअल फंडचा पर्याय निवडेल, थोडंसं जास्त व्याज मिळावं म्हणून, आणि तोही पैसा शेअर बाजारात येण्याची दाट शक्यता, त्याच्यामुळे बाजार वाढतो. तिसरं, कर्ज स्वस्त झाल्यामुळं कार लोन, होम लोन यांना खूप जास्त डिमांड येईल किंवा या गोष्टींची डिमांड वाढेल. यांची डिमांड वाढली म्हणजे या कंपन्यांचा सेल वाढेल, यांचा सेल वाढला म्हणजे प्रॉफिट वाढेल, प्रॉफिट वाढला म्हणजे या कंपन्यांच्या शेअरच्या प्राइजेस वाढतील. तर कमी होत असलेले व्याजदर कोणत्याही अर्थव्यवस्थेसाठी खूपच जास्त सकारात्मक परिणाम करतात आणि त्या देशाची अर्थव्यवस्था खूप जास्त स्पीडने वाढायला सुरुवात होते. आता या स्पीडचा आपल्याला फायदा घ्यायचा असेल तर काय करायला लागेल? आपल्या SIP सुरू असतील तर त्या सुरूच राहू द्या, नसतील सुरू तर त्या आजच सुरू करा आणि सुरू असलेल्या SIP शक्य असेल तर वाढवा, म्हणजे आपल्याला या अर्थव्यवस्थेचा फायदा घेता येईल. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.